अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी, धमाल मस्ती करू सारी, आनंदाची घेऊ भरारी.
लय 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 भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी,
क्रांती नाना सह्याद्रीची जोडी भारी,
अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम.
तर तुमच्यापासून सुरू करतोय. रेडी? आणि हा आवाज देताना आता हात वर करायचा ना, बाकी पब्लिक कर कॅमेरा, मी ब्रेक घेतो 2 मिनिटं, कर तिकडे. रेडी? हा हात वर बोलताना दोन्ही हात वर करायचे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, हर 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 हर. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
सोनम अजय धनावडे.
सोनम अजय धनावडे. एकदा धनावडे वहिनीसाठी टाळ्या वाजवा. एकदा टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. भैया बिचारीनं चेहरा असा केला की जणू लाडके बहिणीचे पैसे दुसऱ्याच्या खात्यात जाणार आहेत. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हणल्यावर 2000 रुपयाचा रोख दंड आहे. ओके, दत्ता अक्षय भाऊंना लोकेशन पाठव, शुक्र बाजार. हा येस, बोला.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी. देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी. अजयराव माझे पती, मी त्यांची अर्धांगिनी.
वा, धन्यवाद. उखाणा भारी वाटला तर 1000 रुपयाचं बक्षीस आहे. फक्त महादेवाच्या पिंडीला म्हणायचं नाही, तो सरकारी उखाणा आहे. बोला.
रुसलेल्या राधेला
राधा पुन्हा रुसू द्या, आधी राधेचं नाव सांगा. हे राधा कोण आहे?
प्रियंका विशाल मापारी.
बर, पुढे
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, विशालरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
जी बोलो.
मनीषा योगेश पाटील.
मनीषा योगेश पाटील. पुढे नाही, शिव्या द्यायची त्या मला. बिचारी म्हणते उखाणा घ्यायचा का? आता या दोघींनी काय केलं? या दोघींनी असं केलं का? उलाला उलाला.
लय असतात मनमौजी, लाखात एक माझा फौजी.
बर, ते फौजी, मग फौजीचं नाव नाही सांगितलं की त्यात.
योगेश.
येस, धन्यवाद. वहिनी, तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का?
हाय.
रील बनवा घरी गेल्या गेल्या. गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते बिचारी डाया तो माझा काका. फोटो फाडका काढाय हो? फोटो माझा काढ आहे का?
कार्ड.
तुम्ही काय एवढं टेन्शन मध्ये? असं वाटतंय बचत गटाचा हप्ता तुमच्याकडे आलेला आहे फक्त. टेन्शन नका घेऊ जी. बोला.
आरती दत्ता भांगरे.
आरती दत्ता भांगरे. बर, पुढं. हो, हे दोघी जणी वहिनी. हे माझी आई, खा पोटभर, गप ना, का बडबड करायली? हा,
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, दत्तारावांचं नाव घेते.
जावा घरी, जावा घरी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण. मला वाटलं जावा. वा वहिनी, तुम्हाला एक भाऊ म्हणून एक प्रश्न विचारू, नाराज नाही होणार ना?
विचारा.
जेवले की नाही?
नाही.
जेवून पिऊन खाऊन पिऊन राहतात, तब्येत खराब होऊन देऊ नका. जे काय मग तब्येतीचं कसं आहे बिचारे बघा बरं, खाली पिलेली मग चेहरा सुकल्याने वाटतंय, म्हणून मला भाऊ म्हणून काळजी वाटली. जेवले का नाही तुम्ही? जेवून येत जावं कार्यक्रमाला, कसं वेळ लागतो हे करतो. नाही तर माझ्याकडे चिप्स आणि बिस्किट पॅकेट आहे बघा. बघा, बिस्किटच्या पुढे दे वहिनी जाताना. आता नाही, थोड्या वेळानं.
अहिल्या बालाजी होळकर.
तुमचं नाव अहिल्या आणि अण्णा होळकर. क्या बात आहे. हा बोला.
अत्तरवाळीवर पत्रवाळी, पत्रवाळीवर दुरण, दुरणावर भात.
अरे वहिनीने खायचं दुकाना मी घेतलाय. म्हणजे वहिनीने ठरवलंय अत्तरवाळी पत्तरवाळी पत्तळीत भात घ्यायचा आहे. हा पुढं माझ्याकडे राहू दे, माझ्याकडे राहू दे.
पत्रवाळी, पत्रवाळीवर दुरण, दुरणात भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा वाडा, वाड्यात होती तुळस, तुळशीला घालते पाणी, आजवर होते आई वडिलाची ताणी, आता झाले बालाजीची राणी.
मग त्यांच्याच घरात भरा पाणी. या बोला.
जया अशोक बेदरकर. उभी होती माडीवर, प्रकाश पडला साडीवर. अशोकरावांचं नाव घेते मी त्यांच्या गाडीवर.
प्रकाश माडीहून पडला खाली.
साडीवर प्रकाश पडला साडी.
अच्छा, प्रकाश साडीवर पडला, म्हणजे माडीवरून प्रकाश पडला खाली. या वा वा. ताजं ताज नवीन नवीन झालंय का? ताजं ताजं वाटतंय तुमचं. किती किती महिने झाले?
6.
हा, ताजं ताजं झालंय यांचं. हा, काय नाव तुमचं?
शीतल सोमनाथ हिले.
बर, पुढे.
कारले डोंगरावर एकविराईचं स्थान,
टिमटिमांचं नाव घेते, ठेवून तुमचा मान.
सोमनाथ रावांचं नाव घेते ठेवून तुमचा मान.
बोला.
राजश्री यशवंत चांदगुडे.
चांदगुडे. बर, पुढे? चांदगुडेच्या पुढे बसू. ह्या 12 जणी उखाणा घेतो, तुम्ही काय भात बघत होते? हा हा, असं द्या, सावकाश घ्या, श्वास घ्या मोठा घ्या.
विसरली दादा.
हा म्हणा, सोनूचे पप्पा ते गणपती बाप्पा. काहीतरी असेल ना सोनूचे. तुम्हाला सोनू नाही का? सोनू नाही?
आहे आहे.
मग ते सोनूचे पप्पा टिंब टिंब गणपती बाप्पा, संपला विषय.
एवढे जाड नाही ते, एवढे जाड नाहीत.
बरं, पातळ म्हणा. हा, काय व्हायला लागलं? यांच्यापासून येतो कमी शिकू. हा, मी शिकवतो ना करवला म्हणून.
आल्यावरती
कोण, मी आल्यावर विसरले का तुम्ही आल्यावर?
मी आल्यावरती विसरली.
अरे भोला या परत येत. काय होत का विचारते, काय होतं, काय होत, काय होत, काय नाही, धक्क धक्क करू दे ना. वहिनी, ही साडी Trending मध्ये आहे ना, कुठनं घेतली?
हा, दुकानात.
मग काय हिने चोऱ्या केल्या त्या का? Trending आहे म्हणून.
किल्ले रायगड म्हणजे स्वराज्याचे धनी, किल्ले रायगड म्हणजे स्वराज्याचे धनी, यशवंतराव आहेत माझ्या सौभाग्याचे धनी.
हा,
रुपाली विकास ठाकरे.
रुपाली विलास ठाकरे, विकास ठाकरे. पुढे
शिवरायांशिवाय किंमत नाही, शंभूराजांशी.
ऐका ना, उखाणा घेणार असाल तर ताट उभारात आणि स्वाभिमानाने घ्या, आणि त्या उखाण्यात दम पाहिजे. शिवरायाशिवाय किंमत नाही आणि छत्रपतीशिवाय जमत नाही. हा, असं ताकदीनं बोला.
शिवरायाशिवाय किंमत नाही, शंभूराजाशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय जमत नाही, आई भवानी सोडून कुणासमोर झुकत नाही, विकासरावांचं नाव घेते, बोला जय जिजाऊ, जय शिवराय.
महाराजांचं नाव घेत असताना असं प्राऊड फील झालं पाहिजे, असं नाही जमत आपल्याला. मग कारण असं आहे, नीट आवडलं तर नक्की टाळ्या वाजवा. 350 वर्षापूर्वी जर राजे जन्माला आले नसते तर अंगणामध्ये तुळस राहिली नसती, मंदिरावर कळस राहिला नसता, माता माऊलींच्या डोईवर पदर राहिला नसता, स्त्रियांबद्दल आदर राहिला नसता. म्हणून राजांचं नाव घेताना ताट मान करायची, स्वाभिमानानं समोरच्या डोळ्यात बघून बोलायचं, कारण की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतोय, आपलं दैवत आहे ते. येस, या.
सौ राणी विशाल गौतम बुद्धांची, विशालरावांचं नाव घेते सून मी गायकवाड घराण्याची.
निळ्या निळ्या आकाशात, निळ्या निळ्या आकाशात पुन्हा जावा. आकाशात जायच्या आधी नाव सांगा, नाही तर दाताल तिकडच्या तिकडे. माईक राहू द्या.
पुष्पा काटेगाव शेटे.
पुष्पा नाही झुकेगा नहीं साला.
कधी कधी नवऱ्याला म्हणले का मैं झोपेगा नाही सास. तिकडे समोर बघा हो, नसेल तर मागं बसून घ्या. उगा माझ्या डोक्याला ताप.
निळ्या आहे आकाशात ढगांचा दुवा.
ती मोठी माणसं नाव घ्यायला उखाणं कशाला हवं?
तात्यारावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
मेडिकल आहे का इथं? वहिनी काय गोळ्या बिळ्या सगळ्या व्यवस्थित झाल्या का? या छोटीशी बाहुली, मोठी तिची सावली.
प्रणाली मनोज पांढरे.
पांढरे ते काळे धुमकेवाले.
गाणं जमल का? गाणं
हा, जसं येईल तसं उखाणा घ्या. हा हा, मग काय काय बोलायचं बोला.
उखाणा नाही घ्यायचं, गाणं नाही जमलं. माईक द्या ना मग.
नाही ना, आमची आई म्हणली काही पण दे, फक्त माईक देऊ नको. नाही ना, माझ्याकडे राहील ना, मी धरायला उभा राहतो.
गाणं चालू करू. चांदन चाहूल होती.
नाही बाई, उखाणा घे. नाही ते असं वाटायला लागले, हलके हलके जो जो बाळाचा पाळणा.
कोण आहे बाई?
का बाबा, अंगणवाडीचे अध्यक्ष आहेत का तुम्ही बचत गटाच्या?
कशाचीच नाही.
हा, मग उखाणा घ्या.
होम मिनिस्टरची पैठणी आहे शान, मनोजरावांचं नाव घेते सर्वांचा राखून मान.
या.
मीनाक्षी बाबा भोराडे.
हा? कसले?
मीनाक्षी बाबा भोराडे.
मीनाक्षी बाबा बोराडे रे.
गळ्यात मंगळसूत्र, सौभाग्याची खूण, बाबारावांचं नाव घेते भोराडेची सून.
गौरी गणेश आगळमे.
गौरी गणेश आगळमे.
आगळमे.
हा, पुढे.
कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची तुळजाभवानी, अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ,
शिर्डीचे साई. सांगा तुम्ही कोणाचे आई?
गणेशरावांचं नाव घेते, करून सर्वांना नमस्कार.
माझं नाव आशा शशिकांत विनोदे.
काय म्हणे?
आशा शशिकांत विनोदे.
आडनाव काय?
विनोदे.
विरोधे. तुमचं आडनाव आहे. बर, पुढं.
सोन्याची अंगठी, चांदीचे पैंजण, शशिकांतरावांचं नाव घेते, ऐका सर्वजण.
गुड्डीची मम्मी बरे आहेत का? का गुड्डीच नाही तुम्हाला?
आहे.
आहे ना, बोला.
गीतांजली मंगेश बदाले.
बदाले. बर, पुढे.
लग्नामुळे जुळतात सासर आणि माहेर, मंगेशरावांचे नाव घेते, हेच माझे माहेर.
त्यांनी केला सौभाग्याचा आहेर आहे. डबल कसं माहेर येईल बरं एका उखाण्यात? हा,
काजल चेतन पगार.
काजल. बर, हा.
औदुंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली.
दत्ता नीट शूटिंग घे.
त्याचं नाव दाखताय हो.
चेतनरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
स्वाती गोरख खापे.
स्वाती बर, पुढे.
गोरख खापे. शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी 32 मन सोन्याचे सिंहासन घडवले. गोरखरावांचे नाव घेण्यासाठी सगळ्यांनी चढवले.
नाही वहिनी, जाऊ शकता असं तुम्ही, आमचं काही नाही, दुसरीला गाडी मिळेल आहे का नाही असं हो? थांब, एवढं एवढं 2-3 पंच मारू दे. हा,
अश्विनी योगेश घोडेस्वार. तुळशीच्या झाडाला पाणी घाल.
गोडा कुठं पार केलाय आता?
माझे सासरे होते ना, सासऱ्याच्या बापाने घोडे पाळत होते, त्याच्यामुळे घोडेस्वार त्यांचं कायमच आडनाव पडलं.
अच्छा, आणि तुमचं
माझा अश्विनी.
आडनाव?
आडनाव घोडेस्वार तेच.
तुमचं बी घोडेश्वर आहे का? हा, पुढं.
तुळशीच्या झाडाला पाणी घालते वाकून,
तुळशीचं झाड नसते, रोप असते.
योगेशचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
स्नेहल प्रणय.
वहिनी, हे सगळं तयार व्हायला किती वेळ गेला? ते बघा ना, इकडून खावायचं, मग काढायचं, पुन्हा खावायचं. हे तर आम्ही दोन बटणं लावून असं करायला नको वाटतंय. किती तयार झालं बाई, खूप छान आहे बरं का, आणि खरंच छान. हा,
प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून सापडणार नाही प्रणयरावांसारखा हिरा.
ये आंखें, ये चेहरा, ये दिल, इंसान हो या फिर वहिनी ते असं करा ना, असं. वा, तुम्हाला हे माहिती आहे का, हे सिंगल खाली आलं ना आवाज करायचा, हे असं आलं ना, जर स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला असेल ना, आणि ज्याने आयब्रो केलेत ना, ते बिचारी तोंडाने नाही बोलत, अशी बोलते. खूप सुंदर. या जी, काय परिचय आपला? नाम तो बता, तेरा नाम तो बता.
संध्या प्रेम ओहाळ.
संध्या. पुढे.
गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, प्रेम.
बासुरी नाही, बासरी. बासुरी कसं वाटतंय ते?
गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, प्रेमरावांच्या प्रेमामुळे सुखी आहे आज मी सासरी.
चांगलं घेतलं बिचाऱ्याने. काय, दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिले खिले जाए, सबकी पसंद निरमा, वॉशिंग पाउडर निरमा, वॉशिंग पावडर पांढरी शिपट साडी आहे म्हणून म्हटलं. त्यांना म्हणलं का मी वॉशिंग पावडर निरमा? बोला नाव.
शुभांगी सागर भोसले.
यस, पुढे.
रायगड म्हणजे स्वराज्याची राजधानी, सागरावर आहे माझ्या कुंकाचे धनी.
श्वास घ्या, टेन्शन नका घेऊ, जेवढं येईल तेवढं बोला, नाही आलं मेसेज करा. हा,
सायली अजिंक्य भोजगे.
कोण आहेत भोजगे या?
जाऊबाई.
अच्छा, मग मिळूनच जावं जात. मोठ्या कोण आहेत? मोठ्या तुम्ही मोठे? अच्छा, बर, पुढे.
पैठणी साडीला मोराची काठ.
मोराची काढ. वहिनी, तुमच्या आवाजाने सगळी लागली वाट, मोठ्यानं बोला ना.
पैठणी साडीला मोराची काठ, अजिंक्य रावांचं नाव घेते.
लागली सगळ्यांची वाट. नाही, राहू द्या माईक माझ्याकडे, चांगलं दिसत. साडी छान आहे बरं का, मस्त वाटते, जुनी आहे पण भारी वाटते.
कल्पना संजय कदम.
कल्पना संजय कदम. पुढे.
रामाने राज्य दिले, भरतने नाकारले, संजय पाटलांसाठी सौभाग्य स्वीकारले.
वा, सुंदर. वहिनी एकच आहे तर संध्या वहिनी गावचा. याला याला काहीतरी नाव आहे, गबसाव ग. तुम्ही एवढं हसू नका बरं, मी आताशी गाडी चालू केली आहे माझी. वहिनी याला काय म्हणते ते? वहिनी हे असले एकाला काय म्हणते ते?
अम्ब्रेला.
ए, आमच्याकडे छत्री असते की
ड्रेस पण असतो, वन पीस आहे.
वन पीस आहे. ह्याला काय म्हणतात तुमच्यामध्ये?
One piece.
One piece. वा, छान आहे की, बरं आहे ते. मी म्हणून गाऊन कसं म्हणावं ह्यांना, ते जॅकेट मला सुधरूनच गेलं ना. गाऊन पण म्हणतात, म्हणतात का बाई? बरं झालं सांगितलं. बाई थोडं कसं ज्ञान तेवढंच गोळा होतंय हो. साईबाबा ओम साईराम.
सौभाग्यवती अश्विनी मनोज गायकवाड.
यस, श्री क्रांती मळेगावकर. पुढे
अंगणात आहे तुळस, तुळशीला लावते दिवा, मनोजरावांसारखा पती जन्मजन्मी हवा.
देऊन टाका. या वहिनी बोला.
अनिता राजू बोराडे.
अनिता राजू बोराडे. पुढे.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी,
तिकडे कशाला गेलते? थंडी सुटली आहे दुनियावरची. हा, बर्फाच्या राशी.
राजूरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
सह्याद्री, ती छोटी पाणी बॉटल घेऊन त्यामध्ये एक पाऊच शकत मिक्स करून ठेव पटकन, थोडं कमी कर पाणी त्यातलं.
नेहा महेंद्र गुंडे.
बर, पुढे.
संसारात राहून करायचा आहे प्रपंच, महेंद्र रावांचं नाव घेते. बोला श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तुमचं कधी झालंय हो?
10 वर्ष झालं.
नाही वहिनी, जुनं वाटतं. खरं बोला, तुम्हाला माझी शपथ आहे, खरं सांगा बरं.
10 वर्ष झालं.
बरोबर झालं. तुमचं 2015 मध्ये लग्न झालंय? किती साली? हा, 2010
10 15.
तरी मला अच्छा वाटत नाही हो. हा, तसं लगेच मॉडेल समजा कधी झालेलं असेल यांचं. हा, बोला.
मोनाली नवनाथ आगळमे.
येस, नमस्कार माऊली, बरे आहेत का?
हो.
ते कसे?
बरे.
बाकीचे सगळे मिळून?
बरे. हो.
वा वा. हा, पुढं?
मंगळसूत्राला असतात दोन वाटी, सासर मायेची खून, नवनाथरावांचं नाव घेतले पाटलांची सून.
तुम्ही कुठं होते याच्या आधी? पाहिलंय तुम्हाला.
नवलकोंब.
हा, पुढे बोला.
नीलम निलेश पापड.
नीलम निलेश पापड. पुढे?
हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात रायगडाचे महत्वाचे स्थान, निलेशरावांमुळे मिळतो मला हळदी कुंकवाचा मान.
परत सावधान.
वैशाली सुरेश इंगळे.
हा, पुढे?
गौतम बुद्धाच्या मूर्तीला हार घालते वाकून, सुरेश रावांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून.
नशीब बिचारे रागान घमान कापून म्हणले नाही मला. या. हा,
अपर्णा विकास सावंत उखाणा घेते ते. साडी नेसली, मेकअप केला, आता करू तरी काय?
वहिनी मग टीव्ही बंद करा, झोपून ना जा.
साडी नेसली, मेकअप केला, आता करू तरी काय? विकासरावांचं नाव घेते, रस प्यायला ये म्हणलं माय.
माझ्या मित्राला फोन करून त्याची जान म्हणते काय, रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय. वहिनी साडी चकमक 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 करते.
अर्चना सुधीर गराडे. इतिहास.
इतिहासाच्या
हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात सर्वश्रेष्ठ रायगडाचे स्थान सुधीररावांमुळेच मिळतो मला हळदी कुंकवाचा मान.
हा, पाणी कमी करायचं होतं बाळा.
कविता संतोष गराडे. धन्य ती जिजाऊ माता जिने घडविले शिवछत्रपती, आणि संतोषरावांचे नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
संतोष मामांचं स्टेजवर आगमन झालेलं आहे. मोठ्या मनाचा आमचा संतोष मामा, मोठ्या
कांचन रवींद्र दगडखैर.
दगड खैर
खैर.
वहिनी जेवण आहे तिकडं. हा,
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा.
ते तुमचे कृष्ण, तुम्ही त्यांचे.
भाग्यश्री शुभम वारिंगे. अक्कलकोटचे स्वामी, शिर्डीचे साई, शुभमरावांचं नाव घेते, शुभ्राची आई.
गीतल नितीन कारके. अशोक तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, नितीन रावांचं नाव घेते, कारकेंची सून.
कोमल अनंत आगळ. श्री शिवछत्रपतींशिवाय किंमत नाही, श्री शिव शंभूराजांशिवाय हिंमत नाही, भगव्याशिवाय जमत नाही, आई तुळजा भवानी मातेशिवाय कुणा पुढे झुकत नाही. अनंतरावांचं नाव घेते, बोला जय जिजाऊ, जय शिवराय.
हा हो, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.